अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन तरुणांचा करुण अंत. नेर तालुक्यातील बाभुळगाव रोडवर साई वाईन बारजवळ सोमवारी सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली. मांगलादेवी येथील विलास किसनराव घावडे आणि अर्पित रमेश मंगळे हे दुचाकी वरून नेरकडून मांगलादेवीकडे जात असताना एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत विलास किसनराव घावडे, वय 30, हा जागीच ठार झाला. त्याचा मित्र अर्पित मंगळे, वय 26, गंभीर जखमी अवस्थेत होता. नेर शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचाराकरिता त्याला यवतमाळ शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र रुग्णालयात पोहोचण्याआधीच वाटेत त्याचा मृत्यू झाला. दोघांच्या मृत्यूने मागील दोन कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृत विलास घावडे त्याच्या मागे आई, वडील, पत्नी आणि दोन चिमुकल्या मुली असा परिवार आहे. तर अर्पित मंगळेच्या निधनाने त्याच्या पत्नीवरही विवाहितेचे दुःखाचे ओझे कोसळले आहे. सामाजिक स्तरावर गावांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्या अपघातानंतर घटनास्थळावर एक खळबळ उडाली. धडक देणारे वाहन कोणते आणि नक्की अपघाताची कारणे काय हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. नेर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनिल बेहराणी यांनी सांगितले की परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचे कार्य वेगाने सुरू आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या दुर्दैवी अपघाताने बाभुळगाव रोडवरील वाढत्या वाहतूक धोक्यांबाबत पुन्हा प्रश्नचिन्ह उभे केले आहे. स्थानिक रहिवाशांनी या ठिकाणी वाहतूक नियंत्रणाची मागणीही केली आहे. कालच्या अपघातामुळे नेर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पण वेळीच एचडीपीओ यांनी पूर्वसूचना देऊन वातावरण शांत करण्यात अत्यंत मदत केली. प्रतिनिधी वसीम बेग, News 24, aapki awaz.